नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी आज नाशिक येथे पार पाडते परंतु या मतमोजणी केंद्रावरती काही काळ गोंधळ उडायचं चित्र पाहायला मिळालं कारण जळगावच्या चोपडा येथील एका बावीस नंबरच्या बूथवरती जे मत मतपेटी आहे तेथील मतपेटीमध्ये एकूण संख्येपेक्षा तीन मतपत्रिका जास्त मिळून आल्याने शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आक्षेप नोंदवण्यात आलेला आहे आपल्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आहे आपण त्यांच्याशी चर्चा करूयात नेमका काय गोंधळ मतमोजणी केंद्रावरती झाला सोपडा तालुक्यातील बावीस क्रमांकाचं बूथ आहे त्यामध्ये नऊशे शहात्तर मतदार एकूण होतं झालेलं मतदान हे नऊशे पस्तीस होतं परंतु नऊशे अडतीस मतदान त्या ठिकाणी निघालं त्यामुळे तीन मतपत्रिका जास्त निघाल्यामुळे संशयाची सुई आहे, हे चोपडा तालुक्यातील आरो जे आहेत त्यांच्यावर आहे आणि तीन मतपत्रिका का निघाल्या त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्याचा खुलासा करावा आणि त्या आरोवरती स्ट्रिक्टली ॲक्शन घ्यावी अशी आमची मागणी आहे तुमची कसे हे निदर्शनास आलं आणि तुम्ही आक्षेप नोंदवला निश्चितपणे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे त्या ठिकाणी आमचे मतदान मोजणी प्रतिनिधी आहेत त्यांनी तो आक्षेप नोंदवलेला आहे आणि ते मतपत्रिका ज्या आहेत बावीस क्रमांकाच्या मतदान केंद्राच्या त्या बाजूला ठेवलेल्या आहेत आणि इतर मतपत्रिका मोजण्यास सुरुवात झाली मतगणं केली जाते ते बाजूला ठेवलेली आहे तीन मतपत्रिकेचा जो विषय आहे तो पेंडिंग ठेवलेला आहे रेग्युलर मतमोजणी चालू आहे काय कारवाई झाली पाहिजे काय वाटतं निश्चितपणाने त्या आरो आणि तीन मतपत्रिका त्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आल्यानंतर कारण याच्यामध्ये हा प्रकार असा घडला नाही वाढेल कारण सिरियल नंबर असतात त्यामुळे एक मत पत्रिक मतपत्रिका सुद्धा इकडे तिकडे झालेली पाहिजे तीन मतपत्रिका झाल्यामुळे निश्चितपणाने तिथल्या स्थानिक आरोप चोपडा तालुक्यातले जे आरो असतील त्याच्यावर हे संशयाची जाते आपण जर बघितलं तर एकीकडे निवडणूक आयोग जे आहे दावा करते की आम्ही पारदर्शकपणे ही मतदान प्रक्रिया पार पाडते परंतु एकीकडे दुसरीकडे आपण जर बघितलं तर तीन मतपत्रिका जास्त मिळवून आलेल्या निवडणूक निर्णय अधिकारी जे गेराम साहेब अतिशय प्रामाणिक आहेत ते आपल्या निवडणूक प्रक्रिया अतिशय पारदर्शक पार पाडतील त्यामध्ये शंका नाही आम्हाला पण जे आरो आहेत चोपड्याचे पार्थे नावाचे त्याची ही चूक झालेली आहे त्यांनी ती चूक का केली हेतू ठेवून केली का अनावधाने झालेली आहे त्याचं स्पष्टीकरण देणं त्यांचीच जबाबदारी आहे आपण जर बघितलं तर या शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या वतीने जरी आक्षेप नोंदवण्यात आला असला तरी इतर जे उमेदवार आहेत त्यांच्या वतीने देखील या ठिकाणी आक्षेप घेण्यात येत आहे आणि त्यामुळे कुठंतरी या मतमोजणी केंद्रावरती गोंधळ पाहायला मिळतोय सध्या बावीस नंबरचं जे बूथ आहे त्याची मतगणना आहे मतमोजणी जी आहे ती थांबवण्यात आलेली आहे आणि या सर्व परिस्थिती पाहता नेमका या प्रकरणामध्ये नेमकं काय सत्य बाहेर येतं आणि पुढे काय घडामोडी घडतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे मोबिन खान नाशिक